Hello, good morning. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हे बघा, देवानं आपल्याला ह्या जगात पाठवताना प्रत्येकाला काही ना काहीतरी चांगले गुण देऊन पाठवलेला आहे. कोणालाही त्यानं रिकामी हातानं पाठवलेलं नाही. पण काय घडते, बरेच जण आपण आपल्यातले गुणांना शोधून काढायला आणि त्यांना बाहेर आणायला कमी पडतो आणि आपले गुण तसेच सुप्तावस्थेत असून आणि आपण हे लोक सोडून जातो. असं होऊ नये. मग आपण काय करायला पाहिजे? आपण सगळ्यांनी आपल्यातलं बेस्ट बाहेर आणायला पाहिजे. आणि प्रत्येकाकडे असते काहीतरी काहीतरी. इवन कोणी फिजिकली हँडिकॅप्ड असलं तरी तो सुंदरपैकी गाणं म्हणू शकतो, उत्तम स्पीच देऊ शकतो किंवा आणि काही गोष्टी अगदी उत्तम प्रमाणे, उत्तम म्हणजे not average, उत्तम करू शकतो. हे आपण बघितले. हे कशामुळे? म्हणजे देवानं प्रत्येकाला आपल्याला काहीतरी काहीतरी दिलेलं आहे. मग हे शोधून काढायचं कोणाचं काम आहे? हे आपलं काम आहे. त्यामुळे माझं मत हे आहे, प्रत्येकानं आपल्यातले गुण, आपल्यातले क्वालिटीज, आपले पोटेन्शियल्स शोधून काढायला पाहिजे आणि तुम्हाला काय हवी ती मदत मी करणार आहे. आजचं एस्पेशली यूथ आपण बघितलं तर ते खूप टॅलेंटेड आहेत, अतिशय हुशार आहेत. एवढंच नाही आहे, ते हेल्पफुल आहेत. मग काय कमी आहे? त्यांना योग्य तर मार्गदर्शन मिळत नाही किंवा ते स्वतःचे गुण रॅशनली थिंकिंग करत नाही, जे मला आवडलं तिकडे वाहून जातात. त्यामुळे आजचे हे लेक्चरमध्ये मी तुम्हाला आपण कसं आपल्यातलं the best बाहेर आणायचं How to bring the best out of us त्याच्याबद्दल बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण ॲव्हरेजला सेटल व्हायचं नाही. मला ॲव्हरेज होऊन राहायचं नाही आहे, मला काहीतरी सुपर बनायचं आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपली आयडियल कॅरेक्टर आपण शोधून काढायची. पाहिजे ते लिहून टाका, एक पेन्सिल आणि पेपर घ्या, लिहून काढा. आयडियल कॅरेक्टर म्हणजे कसं, in all the fields, physical, financial, emotional, रिलेशनशिपमध्ये सगळे मला आयडियल कसलं कॅरेक्टर व्हायला आवडेल, माझी काय इच्छा आहे, मला कसं व्हायचं आहे, हे सगळे बदल आपण लिहून काढायचं. तर लिहून काढल्यावर फर्स्ट एक्सेप्ट your self. पहिल्यांदा हे सगळं तुमचं अभिप्रेत क्वालिटीज असल्या तरी आत्ता मी काय आहे हे मी एक्सेप्ट करायला पाहिजे. Thank God, देवानं मला हे सगळं दिलेलं आहे, त्यामुळे नाही तर मी असंच का, माझा रंगच का काळा, माझी उंचीच का कमी, मी का जाड, नाही. Accept what you are and then start growing. आपण आपल्याला एक्सेप्ट करायचं आधी आणि नंतर आपलं ग्रो करायला चालू करायचं. एक्सक्यूज मी. आणि असं आपण आपलं ग्रोथ डिझाईन करताना आपण एक मॅप तयार ठेवायची. म्हणजे नुसतं मनात असून उपयोग आहे का? नाही. मी ॲक्शन्स घ्यायला पाहिजे. मला असं बनवायचं ते मी काय करायला पाहिजे, मला कुठले कुठले स्किल्स मिळवायला पाहिजे. हे बघा, नुसतं स्वप्न बघून पूर्ण होत नाही. Execution is very very important. त्यामुळे मला काय ॲक्शन घ्यायच्या आहेत, मला काय शिकायचं आहे, हे सगळं क्लिअर कट लिहून काढा पाहिजे ते. आणि बी बोल्ड. बी बोल्ड म्हणजे मला काय म्हणायचं आहे, जे काही मी ठरवले हे मी हंड्रेड पर्सेंट यश मिळवणारच, ह्याच्याबद्दल अगदी बी कॉन्फिडेंट. कोणी काही म्हटलं म्हणून खचून जाऊ नका. मी ठरवले मी असं बनणार आहे, that is all.
आणि तुमचं वेळ आणि एनर्जी वाया घालवू नका. वाया घालवलं की काय होते, जे काही तुम्हाला बनायचं आहे तर तुम्ही बनायला अडथळे येतात. त्यामुळे आपला वेळ पूर्णपणे योग्य ते उपयोगाला आणायचा, इवन आपली एनर्जी पण पूर्णपणे वापरायची. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला हे आयुष्य एकदा मिळालेलं आहे. आपलं बर्थ आणि डेथ ह्याच्यामध्ये जे काही आपण करतो तर करतो. एकदा हे जग सोडून गेल्यावर आपण काही करू शकत नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे, मला आत्ता ॲक्शन घ्यायची आहे, आत्ता मला तर मिळवायचं आहे, हे तुम्ही पक्क करा, एकदम पक्क, हंड्रेड पर्सेंट. आणि हे सगळं तुम्ही ठरवल्यावर इमॅजिन करा, तुम्ही ऑलरेडी the best version बनलेला आहे. I am the best version what I want आहे. त्यामुळे मनानं इमॅजिन करा आहे मी जे काही मला हवे तर मिळवलेलं आहे आणि मी आनंदी आहे. आणि हे सगळं मिळवताना कित्येक वेळेला आपल्याला काय होते माहीत आहे का, आपण आपलं कम्फर्ट झोन सोडायला तयार नसतो. हे आपण कम्फर्ट झोन सोडलं नाही की आपली ग्रोथ शक्यच नाही आहे. त्यामुळे कम्फर्ट झोन सोडायची तयारी ठेवा. नुसती तयारी नव्हे, कम्फर्ट झोन सोडा. जे काही तुम्हाला चॅलेंजेस येतील ते फेस करा, ते ओव्हरकम करा, म्हणजे तुम्ही आणि कॉन्फिडेंट होता. आणि आपलं लाईफ आहे का नाही हे खूप इंटरेस्टिंग आहे हो, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप आनंदी आहे. आणि जे काही आपले ड्रीम्स आहेत, आपलं ध्येय आहे, तर आपण मिळवू शकतो. फक्त it takes time. आज वाटलं मॅगीसारखं नाही, विदिन टू मिनिट्स हां ठरवलं आणि उद्याला झालं. आधी एक्झिक्युशन करावं लागते, त्याला हार्डवर्क लागते, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते, त्याच्यासाठी नॉलेज गेन करावं लागते, शिक्षण घ्यावं लागते, ट्रेनिंग घ्यावं लागते. हे सगळं केल्यावरच आपलं ध्येय आपण गाठू शकतो.
आणि मी तुम्हाला सांगितल्यासारखं आपले खूप सुप्त गुण आहेत, ते गुण झोपलेले आहेत. तुमचे ते एक हिरो दडलेला आहे, पण काय झाले, तो हिरो अगदी शांतपणे झोपलेला आहे. त्यामुळे काय करा, ते हिरोला उठवा, जागं करा आणि त्याला काम करायला लावा. आणि असं करून आपण आपल्यातलं the best बाहेर आणू शकतो आणि आणायलाच पाहिजे. आणि माझं आता पॅशन म्हणाला तर सांगू का, हेच पॅशन आहे. प्रत्येकानं आपल्यातले सुप्त गुणांना बाहेर आणावे आणि आयुष्यात सुखी बनावं. आता माझे व्हिडिओ ऐकून ॲटलिस्ट दहा लोक सुखी, आनंदी, समाधानी झाले तर झाले तरी मी समजीन माझे कामाची मला पावती मिळालेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शक्य एवढे तुमचे मित्र आहेत, तुमचे जवळचे लोक आहेत, त्यांना शेअर करा, त्यांना फॉलो करायला लावा आणि प्रत्येकजण आपल्यातले झोपलेले हिरोला बाहेर आणूया आणि we will bring the best out of us. अच्छा, have a good day.